यावर्षीचा डोह उपसायचा भन्नाट व्हिडिओ हा असेल. म्हणजे हो बघा मित्रांनो, हैर के उडवलो बाहेर, कोयत्यान लगेच मार जायच्या दगडीत. तर हैर काय बाहेर येत नाही, पण गंप्यानं काढून काढून चार पाच वालय बाहेर काढला ना त्याच्यातनं. हे बघा, हे बघा एवढे. तर गंप्याना दुसरं हैर काढून दाखवताय. गंप्या दाखवशी ना.
दाखवीन रे पण
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे अकरा वाजायला आलेत आणि यावर्षी ना आपण म्हणाल एवढा डोह उपसला नाही, मोठावाला, छोटे छोटे उपसले. आज ना मोठं ढ उपसूक चाललेलो, मोठी कोंड उपसूची आहे आज. मोठी कोंड उपसूक आलो आहे गिरीश. तर असं मुंबईकर आलं ना तर आम्ही एकनी कोंडी बिंडी उपसूक नेतो. देपे आहे, गंपे आजच सकाळी आलोय मुंबईवर ना, आणि पप्पे आहे. तर पाच जण आहोत आम्ही आणि कोंड बघितली आहे पण आताशी गेलो नाही, दहा एक दिवस तरी. कोणी उपसली का माहीत नाही, आणि कोणी उपसली नसेल तर मासे भेटतील, फक्त उपसूक लागत वाव नाही, पाणी भरत असेल ते तिथे गेल्यावरतीच समजेल. म्हणून ना जरा गँग जास्त हवी होती आज, तो गँग थोडीशी जास्त आणली आहे. भावेश आणि रोशन नाही आहे. आणि ही अशी पिंगाने बिंगाने वरडतच जंगलात. चला बरंच खाली जायचं आहे. गँग जास्त असली ना की चालत जावं लागतं, आणि जाताना जायला होतं, येताना ना दमलेलो असतो आपण, उपसून बिपसून वाव नाही, तर येताना समजत.
गाण्यामधले तू ऐकलीस ना?
गिरीश पावर आणलीस ना मुंबईवर ना?
मी हैरापुरती आणली.
इंड पण आणली आहे. इंड असली ना तर मासे पकडायला बरे पडतात. पप्याच्या हातात वडापाव पण आहेत. तर गेल्या गेल्या पप्प्यानं आधी वडापाव खाऊया आपण एक एक तरी ना.
मॅडम समोसा नाही आणला.
समोसा नाही आणला, मीच बोलले त्याला वडापाव आण सगळे.
आवड तुला बेला, आवड तुला बेला, बेलाच्या पानाची रे भोळा शंकराला.
शाबास गंप्या.
हे चल ना, काहीतरी युवा होतोय.
गंप्या रेकॉर्डिंग झाला तुझा गाना.
बरीच भेटली
आणि आमची मंडळी लागली काजू शोधूक जो पातेऱ्यात जाता जाता रस्त्यात.
हे बघ, तुम्ही चलत गेलास त्याच्यावर मी चार गमावले.
हे चला आपल्या मासे पकडू आहेत, काजू नाही.
मला चार भेटले तर
चला तर हे बघा इकडे ना व्हायला पाणी असतं. तर ही एक इथे कोंड आहे मोठी, याच्यामध्ये पण मासे खूप असतात. तर ही पण आपण उपसतो, पण आता नाही, नंतर बघू कधीतरी कदाचित. कृपया सुरू करतोपर्यंत. तर ह्याच्यामध्ये ना मळी भेटतात जास्त, वाले वगैरे नाही जास्त भेटत, पण मळी खूपच असतात त्याच्यात. गेल्या वर्षी आपण पंपाने उपसली होती ही कोंड.
तर इकडे ना पाणी बरंच असतं वरपर्यंत. तर काही जण कमेंट करतात की पाणी उपसता तुम्ही, प्राण्यांना वगैरे पाणी नाही ठेवत. तर इकडे पाणी कंटिन्यू असतं, इथलं पाणी आटत नाही एकदमच असतं. तर प्राण्यांना पाणी इथे असतंच असतं. जिथे जिथे कातळाचा भाग आहे ना तिथे पाणी राहतं, आणि रेव्याचा भाग असतो ना तिथे पाणी आटून जातं पूर्ण. तर इथलं पाणी ना जूनपर्यंत असतं, पक्ष्यांना प्राण्यांना जूनपर्यंत पाणी राहतं. आणि ह्याच्यात मासे बघ किती आहेत. तर अजून पाणी वरून वाहतंय ना थोडं थोडं, तर तुम्ही हे जरी उपसलात ना तरी ते पूर्ण पाणी परत भरून जाणार, होतं तसं होणार. हे बघा एवढं वरून पाणी येतंय आता व्हाळाने. तर आपल्याला इथली कोंड उपसायची आहे, आधी बघूया कोणी उपसली नसली तर. हे उपसायचं आहे आपल्याला. मासे आहेत गंप्या.
ऐक,
तर मोठी कोंड आहे, तिथे बांध घालायला लागेल आणि तिथून आधी उपसायला लागेल. आणि नंतर ना ह्याच्यामध्ये पाणी शिल्लक राहतं, ते हाताने टाकायला लागतं, ते नंतर समजेलच.
बांधायची पण गरज नाही, वरती पाणीच येत नाही.
गिरीश येतानाच एवढा दमक झाला, उपसून किती दमक होत.
थोडा वेळ बसूया रे.
नाही उत्सुक नाही तुझ्या दमकोना एवढा.
नाही, थोडा वेळ बसूया आधी आणि मग उपसूया.
नको आता बसलं की संध्याकाळी रात्रीचा आठ वाजतील.
आता वडापाव खाऊया आणि सुरुवात करूया लगेचच उपसायला. तर वरून पाणी येतंय ना, तर इथे थोडासा बांध घालूया, म्हणजे इथलं पाणी बंद झालं ना की तिथलं ऑटोमॅटिक बंद होईल.
पहिली यांची भाभी म्हणजे थोडं रवत ना काता आपण.
जरा गंप्या वर परत बांध साधारण हा काय. भर उन्हात ना उपसूचा, माका वाटतं भिजून आंघोळ करून मस्तपैकी उपसू खावा नंतर, म्हणजे कसा एनर्जी लॉस नाही होणार.
नाही एवढा नाही पूर्ण ते.
नाही तरी पण मारून टाक साधारण ते चांगला. तर काय करूया हे बघा, इथे बांध घालायला लागेल, म्हणजे हे पाणी इकडे टाकायचं आपल्याला, नंतर रिटर्न येईल. तर ह्याच्यात माती वतूया आता आणि नंतर मग रेवा टाकू मध्ये वरती.
इथे टाक.
शाबास, जरा उंचच बनव. बस बस बस.
बस एवढं घे.
या वर्षीचा डोह उपसायचा भन्नाट व्हिडिओ हा असेल. म्हणजे एवढं पाणी उपसायला
येऊ त्या साईडला नाही माती टाकू
खूप मेहनत लागणार आहे, पण पाणी आटल्याच्या नंतर मासे पकडायला खरी मजा
खरी मजा, जी मजा ही
हे हाय काय
नंतरची.
आनंद गगनात मावेना.
आनंद गगनात मावेना नंतर ना गिरीश, काडवी काय नाही वालय काय, पण गिरीश वालय भेटती ना.
सर गिरीश आपण खाली खराळी मारी.
हा भेटती.
तर गेल्या वर्षी ना आपण आदल्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी, गेल्या वर्षीच्या मागच्या वर्षी आपण हाडो उपसलेला, बरीच मंडळी होती आपली सगळे, भावेश रोशन वगैरे गिरीश वगैरे. तर एक नंबर मासे भेटले होते तेव्हा. तर आज बघूया किती मासे भेटतात, तरी बरेच भेटतील. नाही म्हटलं तर तो पिवळा टप आहे ना तो अर्धा तरी भेटेल असो अंदाज हा. बघूया आता काय भेटता ना भेटता, मजा तर लय भेटेल.
एकच नंबर हा मित्रांनो, एकच नंबर. खरोखर जबरदस्त वाटलं. म्हणजे ऊन असलं ना किती पण तरी असं भिजून भिजून डोह उपसायला काय वाटणार नाही, व्हाळात काय वाटत नाही एवढं ऊन वगैरे. आणि उन्हात असं पाण्यात झोपलात की नादच खोळा.
ए पप्या, माहिती टोपी आहे काय बघ.
मग मी त्याच म्हणते तिकडे राहिले तर आम्ही नंतर उपसू.
अर्धी ठेवून दे, अर्धी ठेवून दे गंप्या, ठेवून दे अर्धी वरतून काहीतरी. हाय ते नको इथं भिजत. इथं ठेव, इथं इथं पाणी नाही मारणार आपण, इथं ठेवून दे वरतून. ओके, साधारण सर पाणी मारा आणि ह्याच्यावर काहीतरी ठेवून दे, फडके आणलेस ते म्हणजे.
देऊ टाकूया आधी.
अरे ओ टाक नाही तर तोच. तर मित्रांनो आता सुरुवात करूया उपसायला. इकडे दिप्या उपसतोय.
सुरू करू गंप्या, हुकूम आहे काय?
दिप्या कर सुरुवात. उपसुक हुकुमा का विचार रे गंप्याक. हा दिप्या असा पाणी घेतलंस तर माका नाही वाटत संध्याकाळपर्यंत उपसून होत का. बस इथे मार गंप्या, इथं मार, इथं मार गंप्या, कातावर मारून टाक.
इथेच मारतो.
तरी बघा ही मजा असते डो उपसायची. गंप्या पाणी उपसूच आहे हो, बादले बिदले फेकून देऊ लागलो आताच. गिरीश आटला काय सांग वरला पाणी हा एक नाही
काय रे मस्करी नाही बघ.
याकच लक्षात घ्यायचा गंप्या उपसताना. वालय बिलय वाव नाही मोठे मोठे भेटणार, ते नंतर नाही भेटले तरी चालतील.
हे दगडीत असतात रे.
गिरीश दाखवता या दगडीत असतात, नंतर नाही भेटले तर चालतील, पण लक्षात घ्यायचा की वाल याच्यात मोठे असतील, काडवे असतील.
गेलं आदल्या वर्षी याच्यातच भेटला आपल्या.
ओ समुद्र उपसुजो रे, ओ समुद्र उपसुजो.
How's the जोश? पुढे काय तर उपवास उपवास उपवास. शाबास दिप्या दिप्या.
पहिलो पहिलो ना जोश असता, नंतर फुस होता, पाणी आटोक आल्यावर फुस होता ना. तो तिकडे पप्प्या आहे, पप्प्या आंघोळ नाही गेलंस वाटता, घामानच भिजलस.
गिरीश मारता एकदा आणि तिथं आडवं जाऊन पडताय. अजून थोड्या वेळान म्हणत आईला उप उपसक उगाच आलंय वाटतं यांच्यासोबत. तो वरचा भाग दिसतोय कातळाचा, तो पूर्ण खाली झालाय बघा. तर थोड्या वेळाने ना ते मासे पकडून घेऊया नंतर. आधी ना अजून पाणी थोडंसं खाली होऊ देत. तर हे बघा ढोपरापर्यंत पाणी आहे अजून इथे. तर कसं आहे माहिती आहे, ते पाणी जसं जसं खाली येईल ना नंतर पटापट उपसेल, म्हणजे पाण्याचा आकारमान असतो ना तो कमी होतो, एवढंच पाणी राहील नंतर. मग मित्रांनो ना कोण माका वाटता गळ्यात पडणारा, ह्या कोण सिरियसलीच घेत नाही उपसूचा.
आणि आता गिरीश पन्नास बोलतो म्हणजे
गिरीशाने घेतला ना, गिरीश पन्नास मारून ये लगेच. तर बहुतेक ना पाणी आटलंय ना दिप्या, बहुतेक खाली गेला. ते
पोटावर पाय देऊ
अरे ही कातळ
कातळ पूर्ण सुकलंय बघा तिकडे.
नको, लाट मारते, ऐकू नको.
पूर्णच खाली गेली ती बघ.
आणि तो गंप्या पण तिकडे वडापाव खाता उरलेलो एक आहे. ए गंप्या वडापाव खाता ना, म्हणजे आता गंप्या उपशीत वाटतं जरा जास्त. दिप्या पाण्यात कसा वाटतं असा झोपक?
एक नंबर.
एक नंबर ना उन्हात ना, नादच खुळा आहे बघा, सगळं असं झोपलेलं जात पाण्यात बघा.
तो बघ पप्पा, एक बघ पप्प्याचा एक नंबर.
तो गिरीश मारता एकटो उपसून उपसून असं तुमका वाटत. आम्ही पण उपसतो आणि नंतर मग इथे झोपतो येऊन. कसं माहितीये दमायला पण होतं, पाण्यामध्ये एकदम भारी पण वाटतं.
त्याची तो आधी जमवतो.
जेवण
दूध रे दूध.
दूध आता असा कसा खाणार मासे?
तर जिकडून आपण उपसत होतो ना तिकडे पाणी यायचं बंद झालंय, तिथून ना आता कंटिन्यू उपसू नाही शकत आपण पाणी. तर आत्ता ना आपल्याला हे सगळं पाणी बकेटने भरून बाहेर टाकायला पाहिजे. तर आता आम्ही तिघं चौघं लाईनीत राहतो, गंप्या खालून भरून देत आहे, आपण टाकून देतो. दोन बकेट आहेत आपल्याकडे, तेवढं पाणी टाकायचं आहे बाहेर. बरंच आहे अजून, पण बहुतेक ना आटवलं पाणी आम्ही. हो बघा मित्रांनो, हैर के उडवलो बाहेर, कोयत्यान लगेच मार जायच्या दगडीत. गेलो गेलो गेलो, थांब फिरवतोय का, गेलो आईला.
मित्रांनो हैरा हैर भेटत रे होय, ह्याच्यात राहत नाही भेटत हो. हैराचं नाव काढताना हैर आलो गंप्या बाहेर.
म्हणजे माझा लक चांगला आहे.
नाम लेते शैतान.
गंप्या म्हणता मित्रांनो आता ह्या खपटात हैर असत असलो तर काडबी बिडबी मोठी आणि हैर बाहेर आला लगेचच.
ऐकला ते भीती वाटत होती ना.
<laughs> गंप्याचा आवाज ऐकला त्याने.
जाऊया म्हणता बिचारो, दमलो हा.
चला तर हे मासे ना जास्त सापडत नाहीत हैर वगैरे, कधीतरी सापडतात, मोठ्या मोठ्या कोंडीतून असतात,
दुर्मिळ दुर्मिळ मासा असतो,
तर खूप कमी असतो आपल्याकडे हा हैर मासा.
एक नंबर खायला.
तो मोठो झाल्यावर भेटता वाटत.
तर गंप्याना मासे काढताय बाहेर, दांडकी काढला नाही, मजबूतच दांडकी काढला ना बाहेर.
देणे गंप्या काल ना देणार आहो रे व्यवस्थित नाही दिप्या.
बघा आपण ना आज इंड आणली आहे. गंप्या काय आहे की आत वालय बिलय
चावत म्हणून भीती असावी. आपण कसं आपला तेवढा इन्कम पण नाही ना.
बाहेर चावताय.
ही काहीतरी वालय भेटली.
भेटली एक वालय, हय हा वालय एक काढला ना गंप्याने बघा.
ही
तर इकडे बघता हे बघा, हे इंडीत मासे आहेत ना, हे पाण्यातून बाहेर टाकलेले. तर इकडे ना इंड धरूया आणि इंडीत दिप्या पाणी टाकू दे, म्हणजे तिकडे आता पाणी कमी झालंय ना, सो मासे येतील ना ते इंडीत राहतील तरी, एक वाटो तरी याच्यात राहत नाही. हे बघा पप्प्याच्या वाटणीचो
होय, माझी वाटणी काढू.
आई बाब्याची बातमी काढतो.
पप्प्याची वाटणी काढतो इंडीत कशी तरी.
गमत्या बादली
पातका वगैरे आल्यात ह्याच्यात, बऱ्याच आल्यात.
योगी माझ्या वाट्यात टाक, योगी माझ्या वाट्यात टाक.
काय पकडलंस?
तो बघ टाकले त्याच्यात माझ्या वाट्यात.
बही टाकला ना.
हे दाखव त्यांना, हे बघ, हे दाखव.
तर थोडंसं पाणी आहे फक्त, तर हे खाली करायला पाहिजे गंप्या. पाणीच आधी खाली करूया, नंतर पकडूया मासे. तर पाणी बहुतेक आटलंय, जरासं बाकी
हे वेळ
ती बघ दुसरी आली, दुसरी आली हा.
फक्त. हा दुसरी आली, दुसरी आली, एक टाकाली बादलेत. वालय हायता मित्रांनो,
ठीक आहे ठीक आहे
दोन आलेले, दोन आले.
पळाली.
ठीक आहे.
एक ह्याच्यात गेली,
टाक टाक. ही एक वालय भेटली बघा, आणि एक गेली ती जाऊ दे.
एक गेली आहे ह्याच्यात, ते ह्याच्यात गेली.
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक आपण हे मासे दोन.
चल चल पाणी भर, पाणी भर.
तर सगळंच पाणी पूर्ण खाली करूया, नंतर मासे पकडायला मजा येईल मग.
गमेला ठेवून येते ना, गमेला ठेवून येते.
मान पकडल्यावर
पुन्हा गंप्या
तो वाले वाले
टाक ह्याच्यात बघूया.
आणि कपडे पकडल्यावर मान हलवतात बोलते.
वालय
दे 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 ह्या दे.
ओके टप घे.
पाणी मार गिरीश, कातळ्यावर मार रे मग येतात.
तर आत्ता ना मासे पकडायला सुरुवात करूया. एक घमेल टाकूया आणि एक बकेट. हे बघा मासे.
लय काताळे जाता जाता
तर आत्ता इकडे केली मासे पकडायला सुरुवात. बघूया आता काय काय गंप्या, बघूया आता गंप्या काय काय काढता.
हे तुम्ही मासं खय वचून ठेवला?
आईला वाले काढला ना एकदा काटच आहे.
हे खयच मासं
गंप्या घालू नको आत,
परत गेली की येणार नाही ती.
होय रे?
टाक बघूया. हा ही बघा कसली दणकाट वाले काढला,
याच्यात अहो काय का
मजबूत वाले आली एक टाकता याच्यात.
पुढं
त्या येऊन घेऊन ये इथं.
हे बघ किती आणलं.
पप्प्यान पण इंडीत ना लय आणला ना माल,
ह्यो माझो वाटो.
टाकून दिला काढून.
मी जाते आता घरी एवढंच घेऊन.
पाणी इथं साठणार.
आमचो हैर खय दिसत नाही काय गंप्या, ते का शोधूक लागत खया तू.
हैर खय गेलो.
तो बघा तिकडे आंघोळ करून येत आहे. तापलो उन्हात ना माका वाटता. पकडून गेलं लगेच टाकी गिरीश इकडे इकडे एका एका जागेवर ना पकडा आणि टाका ह्याच्यात आधी.
नको पण आता फटकन लागत नाही कोणाच्या जीवावर ये.
दगड काढायची दगड वाले बिले असत बघ. तरी बघा एवढे मासे भेटलेत आणि अजून पकडायचेच आहेत. गिरीश काय काय काढतस? एखादी वाले बिले काढलंस की नाही?
इथे ठेव इंड.
इंड असेल ना तर मासे पकडायला लास्टला बरं पडतं. हे बघा किती आले मासे इंडीत.
हा घे दांडकू घे.
पप्प्या इंडीत मासे आले ये.
हा घे.
तुका काय करूचा इंडीतलं मासत ना आता ह्याच्यात टाकूच. ही बघा एक वाले आली मोठी बाहेर. हो गिरीशाने एक मजबूत मळी काढला ना, पीक साईज तो बघा. म्हणजे गिरीश काढता मासं त्याच्यात ना, माका आता समजला. हे घे
हा तिथं बाहेर टाक. इकडे इकडे
वालय मोठी
पप्प्या
गिरीश.
हम्म.
आणि खय सांग काढ आता बाहेर खायचे तुझे नाही आले अजून तरी.
इली काय? ही बघ का?
थांब काढ बाहेर खायचे.
ही बघ. इथे बघ.
इथे बघ.
आले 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 परत आले बघ गिरीश,
इथे बघ.
भेटले. ही एक वाले दोन आले.
इले दोन्ही
हो तेवढा.
बाहेर आता बघा तू चाळवता रे.
इली काय?
गेली चाळवताय
आले हे काय दोन
मग
गेली.
मित्रांनो वाले ना सगळे आतमध्ये होते. नाही नाही पकडले दोन्ही पण.
हा
ही एक वालय,
इंड लावलंस की सांगा.
हा ही एक वालय, वालयच आहे.
आणि आता काय हा?
ही एक घे पप्प्या.
लावली कर काय आता गिरीश. तर वाट बघतोय इकडून बिळातून आता कोण कोण बाहेर येतंय न येतंय. हैर आता खय आहे तो माहित नाही. गंप्यान म्हटला ना दोनदा इकडं हा तिकडं हा, पण ते सगळे वालय झाले हैराचे.
म्हणजे मळी पकड रे.
आता तरी हैर बाहेर येत आणि यावो
हीच अपेक्षा.
हीच अपेक्षा, माफक अपेक्षा करतो एवढीच. आणि थोडा वेळ वाट बघतो गंप्या कोणतरी हलवतंय पाणी. गंप्या म्हणता वाल एक मोठी आत घुसून घुसून बघितलं ना हैरबीर काही लागता काय. काढलंस काहीतरी दिला ना बघ. हा वाले काढला ना, एक वाले काढला. दाखव त्याने वाले काढली. ही बघा अरे वाले ना दगडात असतात. गंप्या अजून एक येता काय बघ ना.
आमची सगळी मंडळी कंटाळली आता उपसून उपसून बिपसून.
तेजा हय रा
हा हाय ना खया
कानपट होतोय.
<laughs> सारखो मागासपासून म्हणत तेजा दादा हय रा लागलो मग काढ.
नाही हय रा तेजा लागलो. एवढं जाड मेल्या हाताक आता एवढं जाड लागता.
मान पकड, तोंड पकड, तोंडच तुला ठावरेल, बाकी मध्ये आले तर बुळबुळीत.
दगड असतो तो गुळगुळू
तोंड पकड असा बेच काट तोंडाचा, तोंड शोध त्याचा खय आता.
मधोमध अरे
पडला आवाज येलो ना खट खट खट.
हाडा मोडले. हैर ना गुळगुळीत असतो पूर्ण मित्रांनो.
हातात ना सुटता.
वडल्यान ठोका.
अरे वालो दे बांधू गोडूया बाय.
<laughs> तो झोपलो तिकडं पप्प्या. तर हैर ना पूर्ण बुळबुळीत असतो. आला ए इंड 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 इंडर दे प्या, इंडीत दे.
परत जाऊन बसलो.
परत जाऊन बसलो.
तो उतर.
मग परत झोपतो.
ह्यो मार खाणार आता वानेचो.
परत
किती ही मेहनत हैर काढू.
ढसळ.
जसं
अरे किती ढसल. हा
गंप्या काय आलो परत गेलो.
आलो हा असे असे परत जसं
अरे मोये मोये होत आहे रे.
नाही ठोका भेटत नाही रे बुळबुळ इथं.
हैरच तसं असणार रे. तर हैर काय बाहेर येत नाही, पण गंप्यानं काढून काढून चार पाच वालय बाहेर काढला ना त्याच्यातनं. हे बघा हे बघा एवढे मासे इथे
मोठे मोठे.
हाय काय गमत्या
बाहेर काढलो आम्ही थांबून थांबून.
हा काय हय लागता.
गंप्या हैर लागता ना, हैर लागता, फक्त लागताच मागासपासून बाहेरच जळलो येत नाही. एकदा बाहेर आलो मजबूत होतो, पण तू गेलो परत आत.
तिकडे बीड चोन नाही तर तिकडचा.
तोंड पकडलाय ना, सोडू नको गंप्या, सोडू नको.
तोंड पकडताय ह्या काय रे, आलो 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 थांब आलो आलो. घे वर घे वर. तिकडे जाय, ते जाय, ते जाय.
ये मार तेजा मार रांडे
हो बघा फायनली काढला ना गंप्यान हैर बाहेर.
सामान्य नाही मेले एक मिनिट.
हो काढला ना हैर मोठो बिग साईज. अरे बाबा बुळबुळीत पकडू की वालय अजून म्हणता गंप्या एक मोठी
अजून वालय आहे मोठी वालय एवढी एवढी. बघ मेल्या हजारला सगळं. अरे हातात वढून ये ना मेल्या बाहेर.
मग गंभीर धरला होता गंभीर
मग मी पुरं धरलेलो.
निघालो हा. बाकी हैर
हे हो पण हैरचा मोठो हा.
काय काय बोलतोस अजून म्हणता हैरा मोठो.
आई शपथ
तर गंप्या ना दुसरं हैर काढून दाखवताय. गंप्या दाखवशी ना
दाखवीन रे पण काठी तिकडनं घालू कवी
घातलाय ना काठी.
नाही रे असे ढसळीत राहू रे. तर
ही घे ही काठी घे ना दिप्या.
गंप्या मोठो आहे तो नो मगा तो मोठो मेल्या.
तो बघ
हो बघ गंप्या तो बघ
गंप्या गंप्या ये तिकडे जाय तिकडे जाय.
आलो बस अरे हे
तर हो पण ना हैर मोठो हा मित्रांनो, हो पण ह्याच्या खालो खाला.
थांबा थांबा द्यायला काठी.
मी सांगत नाही काय याच्या खालोखाल हा म्हणून.
होय
भेटला भेटला भेटला. हो बघ
चल अरे तरात जाय, अरे तरात जाय.
हा आलो यो मेलो.
भलपडवते का तिकडे गेले व्यावर. अच्छा बस घे बाहेर गिरीश बघूया.
बाहेर घेऊ.
मान धर तोंड आणि तिकडे बाहेर चल घेऊन.
आता
तोंड धर तोंड धर, हा चल तिकडे घेऊन. हा हो मोठो परत एक भेटलो हा.
तर हा बघताय हा दुसरावाला हैर.
गंप्याची म्हणजे मेहनत फळाला आली.
<laughs> गंप्या म्हणत होतो लागताय लागताय, पण काढला ना बाबा, दोन्ही हैर काढला ना गंप्यान बाहेर. तर मित्रांनो फायनली आपले मासे पकडून झालेत आणि बराच वेळ लागला. तर ह्याच्यात बघताय हे मळे सगळे आणि पातका वगैरे आहेत, दोन चार खर्चे असतील. तर हे बघा मळी खर्चा पातकं वगैरे आहेत आणि मेन माल इथे पण आहे. हा बघा, तर ह्या वालय आहेत, ह्या बघा वालय किती भेटल्यात, वाले आहेत, शेंगट्या पण आहेत मिक्स ह्याच्यात. ही बघा ही शेंगटी आहे, पण बघा केवढी साईज आहे. तर नव्हतं अगोदर, एवढ्या वालय सापडल्याच नव्हत्या, नंतर सापडल्या त्या, आरामात बाहेर बाहेर आल्या, नाहीतर नव्हत्याच अगोदर. आणि दिप्यान गंप्यान गिरीशान केला काय माहीत नाही, पण गंप्यान बिंप्यान लय मेहनत केला.
गंप्यान गंप्यान तुला येत
गंप्यान दोन हैर काढूक लय मेहनत केला. हैर दाखव आपलं गिरीश.
बत्तीस आहेत.
बत बत्तीस वालय भेटल्या, म्हणजे शेंगट्या पण त्याच्यात मिक्स होत वाटतं,
ते तीन चार येते.
तीन चार शेंगट्या आहेत म्हणजे बत्तीस वालय.
खूप आभार तरी.
हो बघा कसलं मास. तर ह्याला आपल्याकडे हैर बोलतात.
आता वळवळ.
जवळ कर थोडं.
तर फ्रेश वॉटरचा मासा येतो हा मोठावाला. हा बघा वाम टाईपच येतो, पण वाम नाही आणि एकदम बुळबुळीत असतो. तर ह्याला ना धरायला खूप कठीण जातं, तर हातामध्ये भेटतच नाही हा मासा, त्याच्यामुळे ना जास्त कष्ट लागले गंप्याचे मासा काढण्याला
आणि आता माझे पण रे पकडायला
आणि पकडायला गिरीशचे कष्ट लागले. गिरीश गळ्यात घालून दाखव बघूया.
नको.
<laughs> तर बरीच मंडळी कमेंट करते इकडे पाणी नसतं उन्हाळ्यात आणि तुम्ही पाणी उपसता, तर कसं आहे माहिती आहे, हे काताचं पाणी हे बघा आता ऑलरेडी बघा किती पाणी भरलं ते, एवढं पाणी भरलं. आणि दिप्याने आता बांध फोडलाय वरून, बांध फोडला ना दिप्या, म्हणजे आपण जो मगाशी वरती बांध घातला होता ना आल्या आल्या, तो बांध फोडलाय. सो आता पाणी आता चालू होईल परत.
तिकडचं.
तर हे बघा एवढं पाणी वाहायला लागले खाली लगेचच कोंडीत, तर तरातून पडतंय, खालून येते, बहुतेक भरलंय. तर साधारण दोन तीन तासाने भरून जाईल, म्हणजे उद्या सकाळी भरेल ते पूर्ण. तर अचानक केलेला हा डोसाचा प्लॅन भन्नाट होता, जाम मजा आली. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.